mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ समस्त.
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी.
mejwani mejwani mejwani.
mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani mejwani mejwani.
khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
हाय, खमंग मेजवानीच्या खमंग एपिसोडमध्ये मी विजय पवार तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मी तुम्हाला पुन्हा एकदा घेऊन आलो आहे DY Patil युनिव्हर्सिटीमध्ये, जिथे विद्यार्थ्यांना हॉस्पिटॅलिटी अँड टुरिझम स्टडीज शिकवली जाते. आज त्यांचेच शिक्षक एक माझ्यासोबत आहेत, त्यांचं नाव आहे सुनील जेडी सर, जे इथे शेफ म्हणून काम करतायत आणि विद्यार्थ्यांना शिकवत आहेत की आपण कसं वागावं, कसं बोलावं जेव्हा आपण हॉस्पिटॅलिटी म्हणून म्हणतो त्यावेळेला. सर, तुम्ही आमच्या प्रेक्षकांना तुमची ओळख करून द्या थोडीशी, की तुम्ही ह्या क्षेत्राकडे कसे वळला?
हो, नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुनील जेडी आहे. मी इकडे DY Patil कॉलेजमध्ये, केटरिंग कॉलेजमध्ये इंटरनॅशनल क्युझिन आणि फूड प्रोडक्शन शिकवतो. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे stuffed chicken with Christmas stuffing. Actually he dish continental आहे, युरोपमध्ये प्रचलित आहे आणि क्रिसमसच्या वेळी खास म्हणून बनवली जाते.
बरं
पण ह्याच्यामध्ये काय आहे, युजली ते टर्की वापरतात.
बरं
टर्की is a meet आहे चिकन फॅमिलीचंच. पण इकडे काय आपल्या भारतात जास्त टर्की एवढं प्रचलित नाही किंवा लोकांना आवडत नाही आणि हे अजून इंडियामध्ये आलेलं नाही आहे, मला तरी वाटतं असं.
बरं बरं
म्हणून मी आज त्याच्याबदली टर्कीच्या ऐवजी चिकन यूज करणार आहे.
बरं. सर, आजचा हा पदार्थ बनवण्यासाठी तुमच्या बाजूला उभी असलेली तुमची मदतनीस, तिची सुद्धा ओळख आणि या पदार्थांची ओळख आम्हाला करून द्या.
ओके, आज माझ्याबरोबर आहे काजल कोरगावकर. शी माझी स्टुडंट आहे. ती कुकिंगमध्ये फारच चांगला इंटरेस्ट आणि इम्प्रूव्हमेंट दाखवते.
बरं बरं
आज तिचं फर्स्ट इयर आहे, पण ती एवढा आवडीने सगळा पदार्थ करते आणि ॲक्टिव्ह पार्टिसिपेंट करते. आज म्हणून मी तिला खास करून घेतलेलं आहे माझ्या मदतीसाठी. आज ती दाखवणार आहे तुम्हाला माझ्यावरती स्टफ चिकन.
बरं. सर, आपण याची ओळख करून घेऊ सगळ्या पदार्थांची.
ओके
हा पदार्थ बनवण्यासाठी कोणकोणते पदार्थ घ्यावे लागतात?
ओके, आपल्याला आज लागणार आहे चिकन ब्रेस्ट. हे मी चिकन ब्रेस्ट काढून ठेवलेलं आहे कट करून. त्याच्यासाठी आपण बनवणार आहे स्टफिंग. स्टफिंगसाठी लागणार आहे ब्रेड्स, ते छान छोटे क्यूब्स करून घेतलेले आहेत. आणि मग ऑनियन, कॅरेट, सॅलरी. सॅलरी एक इंग्लिश व्हेजिटेबल आहे, ती आपण यूज छोटे छोटे आपण कापून घेतलेले आहेत.
बरं, हे सगळं छोटे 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 पीस करून कापून घेतलेले आहेत.
मग त्याच्यामध्ये लागणार आहे रेझिन्स आणि ऑरेगॅनो, क्रश पेपर, काळी मिरी, सॉल्ट.
आणि सगळं त्या बाजूला ठेवलंय सगळं ते पदार्थ.
ते आपल्याला साईड डिश म्हणून लागणारे पटेटो आणि कॅरेट मॅश आपण यूज करणार आहे.
बरं बरं बरं
आणि व्हेजिटेबल्स ही कॉन्टिनेंटल डिश आहे. कॉन्टिनेंटल डिश हमेशा एक साईड डिश आणि एक पटेटो डिश म्हणून बरोबर सर्व केली जाते.
बरं
म्हणून आज आपण पटेटोच्या डिशमध्ये बनवणार आहे कॅरेट आणि पटेटो मॅश. आणि व्हेजिटेबल्समध्ये यूज करणार आहे आपण झुकिनी, ॲलो आणि कॅरेट्स स्कूप केलेले आहे.
बरं.
त्याच्यासाठी आपण खास स्कूपर लागतो. हा व्हेजिटेबल फक्त आपणच हा स्कूप करून घ्यायचा आहे.
हां हां. आणि सर, तुम्ही या इकडे क्षेत्राकडे वळलात त्यावेळेला जो पहिला तुम्ही इकडे येण्याचं कारण काय निर्माण झालं होतं त्यावेळेला?
कारण असं आहे, माझी आई ॲक्च्युली ती ती काय छोट्या आजारामुळे तिला म्हणजे स्वयंपाक करणे, घरगुती काम करणे थोडं अवघड होत होतं. आणि ती घरी एकटी असल्यामुळे मला तिला हमेशा मदत करायला लागायची.
अच्छा,
आणि त्यामुळे मी कुकिंगचं मला हाऊस आणि आवड निर्माण झाली.
ते आवड निर्माण झाली तुम्हाला वेगवेगळ्या प्रकार.
आणि हे माझ्या वडिलांनी बघितलं की ह्याला खूपच कुकिंगची आवड आहे आणि हे जे पदार्थ खूप चांगले म्हणतात, ह्याला आपण नक्कीच केटरिंग कॉलेजमध्ये टाकूया आणि ह्याला ह्याचं शिक्षण आपण नक्कीच देऊया.
बरं,
ह्या क्षेत्र खूपच आता फेमस होत चालला आहे, विस्तारलेला आहे आणि जॉब चांगले येतात आहे आणि शेफ म्हणून रेकग्नाईज होतो मनुष्य.
विस्तारलेलं आहे. बरोबर बरोबर.
म्हणून हा कोर्स माझ्या वडिलांनी मला प्रोत्साहित केला आणि आज मी त्यांचे खूप खूप आभार आहे की त्यांनी मला आज हा कोर्स दाखवल्यामुळे आज मी एवढं चांगलं चांगलं बनवू शकतो आणि लोकांना दाखवू शकतो, म्हणून खाऊ घालू शकतो.
आणि खाऊ घालू शकतो. नक्कीच नक्कीच.
आणि एवढी आवड आपल्याला निर्माण होते की आपल्याला त्यांचं हे बघून खूपच संतुष्ट वाटतं.
बरोबर. आणि सर, कसं माहिती आहे का, कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण जेव्हा जातो त्यावेळेला पहिल्या प्रथम आपण जे करतोय त्याचा आनंद, आपल्या कामाचा आनंद आपल्याला मिळावा लागतो.
हां, आपल्याला मिळायला लागतं.
तुम्हाला ह्या सगळ्यातून तुम्हाला आनंद मिळतोय.
हो, आपल्या स्वतःची सॅटिस्फॅक्शन ही खूप मोठी आहे.
बरोबर,
आपण सॅटिस्फाईड म्हणजे आपण आपल्या गेस्टला सॅटिस्फाय करू शकतो.
नक्कीच.
गेस्ट सॅटिस्फाय झाला म्हणजे आपलं ऑर्गनायझेशन किंवा आपण क्षेत्र, ज्या क्षेत्रामध्ये हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे किंवा इन्स्टिट्यूट काहीसुद्धा आहे, ती ती मग व्यवस्थित रेकग्नाईज होते.
बरोबर बरोबर. सर, आपण हे पदार्थ बनवायला सुरुवात करूया. आपण हे पदार्थ बनवता बनवता आपण गप्पा मारूया.
नक्की नक्की. ओके.
मला सांगा, पहिल्या प्रथम आपल्याला काय करावं लागेल?
आपण आता घेऊया स्टफिंग बनवायला.
बरं बरं
मीडियम गॅस आज मी चालू करणार आहे. मग त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल टाकूया पॅनला थोडं हे करायला, आणि घेऊया थोडं बटर.
बरं. बटर त्याच्यामध्ये टाकून आपण हे करणार.
हां, आपण थोडं गरम करून घ्यायचं आहे.
बरं. सर, मला सांगा की तुम्ही जेव्हा कुठल्या किती वर्ष झाली तुम्हाला या क्षेत्रामध्ये?
20 वर्ष होत झाले या फील्डमध्ये.
20 वर्ष तुम्ही या क्षेत्रामध्ये काम करताय.
हो, हां.
सर, 20 वर्षापूर्वी तुम्ही एक स्टुडंट होतात आणि आज तुम्ही एक शिक्षक ॲज अ टीचर म्हणून तुम्ही इथे शेफ म्हणून विद्यार्थ्यांना शिकवताय, तर 20 वर्षाचा हा कालावधी काही छोटा कालावधी नाही आहे, बरोबर आहे ना?
हां, नक्कीच. खूप
आणि ह्या कालावधीमध्ये झालेले बदल तुम्हाला काय जाणवत आहेत?
या कालावधीमध्ये म्हणजे स्टुडंट्स खूपच इंटरेस्टेड आहेत आणि उत्सुक असतात की नवीन काय शिकावं आणि नवीन ट्रेंड्स काय आहेत आणि त्यांना खूपच आहे ना आवड असते की आपण कसेच वेगळं वेगळं शिकू शकता आणि कॉन्टिनेंटल डिश किंवा मेक्सिकन डिश, वेगळे कंट्रीजचे डिश किंवा कसे शिकू शकता, हे खूपच उत्सुकता स्टुडंटला आजकाल आहे आणि ते क्वेश्चन विचारतात.
बरोबर. बरोबर, हां,
आमच्या वेळी आम्ही कसे होतो, घाबरायचे की सरांना कसं विचारायचं, सर ओरडतील असं.
बरोबर. आजची मुलं बिनधास्त आहेत.
पण आजची मुलगं असे नाही आहेत, ते खूपच ॲडव्हान्स आहेत आणि लगेच आपल्याला विचारतात.
बरं, आता हे काय टाकलं याच्यामध्ये आपण हे करत करता?
हे आपण टाकलं आहे ऑनियन, कॅरेट, सेलरी.
बरं, हां,
मग त्याच्यानंतर आपण टाकणार आहे ब्रेड क्रम.
बरं.
काजल, मला ते चिकनचं स्टॉक दे थोडं.
पण सर, तुमचं मूळ गाव कोणतं आहे?
माझं गाव आहे कर्नाटक, फ्रॉम हुबली.
हां, अच्छा, हुबळीमधून तुम्ही इकडे आलात.
मी इकडे आलेलो आहे.
गेली 20 वर्ष तुम्ही कुठे कुठे सगळं हे काम करताय?
मी ऑब्रॉय स्कूल्समध्ये ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि मग तिकडून मी Oberoi flight services, Oberoi hotels ह्याच्यामध्ये काम करून मी क्रूज लाईन्समध्ये जॉईन केलं आहे.
हां. बरं,
मी गेले 15 वर्ष क्रूज लाईन्समध्ये होतो.
हां,
त्या क्रूज लाईन्सचं नाव आहे कार्निवल क्रूज लाईन्स.
बरं बरं. सर, आता हे तुम्ही एक एक ह्याच्यामध्ये टाकताय सगळं हे मिश्रण सगळं.
हां, आपण सॉल्ट, पेपर आणि हे ऑरिगॅनो आहे ड्राय,
हां हां, हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
ते टाकलेलं आहे. मिक्स करू.
बरं, हे किती वेळ याला असे?
हां, हे थोडं फ्राय सॉटे करून घेतलं की बस झालं.
अजून काय करावं लागणार आपल्याला याच्यात?
ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं स्टॉक टाकायचं आहे, चिकन स्टॉक जे आपण बनवतो ते टाकायचं आहे.
बरं बरं बरं. सर, तुम्ही जेव्हा पहिला पदार्थ कोणता बनवला तुमच्या आयुष्यामध्ये?
आम्ही बनवला chicken curry, basic chicken curry.
अच्छा, बेसिक चिकन करी पहिला, एकदम पहिला पदार्थ.
पहिला आमच्या सरांनी आम्हाला बेसिक चिकन करीचा डिश आम्हाला इंडियन क्विझिनमध्ये दाखवलेला.
बरं, ते शिकल्यानंतर तुम्ही बनवलात, बरोबर आहे की नाही?
हां, पण न शिकता बनवलेला भाजी, डाळ, भात, कारण की जे आई मला शिकवायची घरगुती जेवण ते मी बनवायला शिकलो आणि ते जे चव, त्याची टेस्ट कशी निर्माण, आई एवढी तर टेस्ट नाही आली, पण मी ट्राय केलं आणि खूपच चांगली झालेली.
तुम्ही न शिकता बनवलेला पहिला पदार्थ कोणता होता? हां, बरं बरं
हां, आता आपण थोडं चिकन स्टॉक टाकणार आहे.
बरं. आणि याला एक मिक्स.
थोडं सॉफ्ट कुक करून घ्यायचं आहे
बरं बरं.
आणि मी तयार बनवून आणलेलं आहे दाखवण्यासाठी.
अच्छा,
हे आपलं स्टफिंग इथे रेडी आहे.
अशा पद्धतीने हे बनवल्यानंतर हा अशा पद्धतीने तयार होतं पूर्णपणे स्टफिंगचं हे.
हे हा असा व्हायला पाहिजे. ओके.
आणि पुढे आता आपण काय करणार आहोत त्याच्यानंतर?
मग आता आपण ह्याला चिकनला त्याच्यात स्टफ करायचं आहे.
बरं, आपण करूया.
स्टफिंगसाठी चिकनसाठी पहिला आपण थोडं सॉल्ट पेपर लावूया त्याला टेस्टसाठी.
हां हां.
वा,
आणि हा चिकन आपण ओपन करायचा आहे.
अच्छा, उलट्या बाजूने हे करायचं, ते
सरळ बाजू खाली ठेवूया आणि हे मधून असं कापून घ्यायचं, ओपन करायचं आहे चांगलं.
त्याला काप द्यायचा पूर्ण आणि त्याला ओपन करायचा, दोन्ही पूर्णपणे त्याला हे करून घ्यायचं, मोकळं करून घ्यायचं. अच्छा,
हे असं व्यवस्थित ओपन करून घेतलं. मग आपलं हे स्टफिंग आहे ते आपण ह्याच्यात स्टफ करायचं.
पण त्याच्यामध्ये राहील एवढंच प्रमाण असं त्याचं.
हां, जास्त सुद्धा नाही टाकायला पाहिजे, कारण की ते बाहेर येता कामा नये.
अच्छा अच्छा. बरं सर, पहिला पदार्थ तुम्ही आईबाबांना वरण भात भाजी सगळं असं पदार्थ तुम्ही खायला घातले.
हां, असं आपलं हे स्टफिंग रेडी आहे,
हां, अच्छा, हे स्टफिंग रेडी झालेलं आहे.
रेडी झालेलं आहे.
त्याच्यानंतर आपल्याला काय करायला लागणार आहे?
ह्याच्यानंतर आपण थोडं ह्याला सील करून घेऊया कलरसाठी.
बरं.
त्याच्यात थोडं ऑइल टाकूया.
आणि सर, जेव्हा तुम्ही बनवलेले वरण भात भाजी आईने बाबांनी खाल्ली, तुमच्या आईने, त्यावेळेला काय तुम्हाला समाधान?
हां, ॲक्च्युली माझ्या वडिलांना खूपच आवडली. ते बोलले की ना ही वेगळी चव आहे, तुझी आई बनवते त्याच्यापेक्षा थोडी वेगळी आहे, पण नक्कीच तू प्रयत्न केला आहेस आणि टेस्ट चांगला आहे, तर नक्कीच तू कुकिंग करू शकतोस असं सांगितलं.
अच्छा, चांगला चांगला, हां, नक्की. त्या त्या त्या
आणि मला खूपच गर्व वाटला की मला हां ते सुद्धा वडिलांकडून आणि आईच्या ऐवजी माझी जास्त स्तुती केली म्हणून मला खूपच आवडलं.
त्यावेळेला मिळाली शाबासकी तुम्हाला निश्चितपणे त्या स्तुती केली. नक्कीच नक्की. आता हे काय करायला लागेल सर याच्यामध्ये?
आता आपण हे चिकन थोडं सील करून घ्यायचं ह्याच्यात.
बरं सर, मगाशी आपण चिकन स्टॉक वापरलेला आहे याच्यामध्ये, पण तो कसा बनवला जातो हे थोडं सांगा ना आमच्या प्रेक्षकांना.
ओके, तो आता हा चिकन स्टॉक आहे, त्याला सांगतात basic chicken stock, white stock.
हां, बरं,
ते बनवण्यासाठी आपल्याला चिकन बोन्स लागतात आणि मिरपोहा म्हणून व्हेजिटेबल्स लागतात.
हां हां
मिरपोहा हे कॅरेट, सेलरी, ऑनियन हे आहे त्याचं प्रमाण, आणि त्याचं प्रमाण आहे 100% water, 50% bones, chicken bones आणि 10% व्हेजिटेबल्स.
हां, बरं, हां, अच्छा. त्याच्याने मग हे तयार असं हे तयार होतं आणि मग त्याच्यानंतर ते आपण ह्याच्यामध्ये वापरायचं आहे ते.
हां, ह्याच्यामध्ये वापरायचं कारण ह्याच्या स्टॉक वापरल्यामुळे काय होतं, चिकनचा चांगला फ्लेवर येतो, टेस्ट येतो.
त्याच्यामुळे काय परिणाम होतो ह्याच्यावरती?
आपण पाणी वापरलं तर एवढा टेस्ट येत नाही.
येणार नाही, बरोबर आहे.
हां
कारण चिकनचा ऑलरेडी त्याच्यामध्ये मिक्स असल्यामुळे त्याच्यामध्ये तो फ्लेवर आपल्याला मिळतो.
हां, फ्लेवरला आपल्याला चिकनचा चांगला फ्लेवर येतो.
बरं बरं बरं,
पाणी वापरलं की एवढं टेस्ट येणार नाही त्याच्यासाठी, म्हणून आपण त्याला चिकनचं स्टॉक वापरायचं आहे.
बरं. आता हे किती वेळ आपल्याला पूर्ण हे काय पर्यंत?
हे फक्त आपण असं सिअर करायचं आहे.
हां
सिअर म्हणजे फक्त कलर येण्यासाठी. मग नंतर आपण हा चिकन आहे तो ओव्हनमध्ये कुक करून घेणार.
हां हां, अच्छा, ओव्हनमध्ये टाकून त्याला कुक करून घ्यायचं परत. बरं
आता हे आपलं चिकन स्टफिंग स्टफ केलेलं चिकन रेडी आहे, ते आपण ओव्हनमध्ये कुक करूया.
बरं बरं
त्याच्यासाठी कुक करण्यासाठी 180 degree Celsius for at least 20 to 25 minutes आपण कुक करूया.
बरं. हे चिकनमध्ये आपल्या आपल्या ओव्हनमध्ये कुक करायचं आहे आता, बरोबर, ठीक आहे.
हां, ओके काजल, हे 180 डिग्री सेल्सिअसला ॲटलीस्ट 25 मिनिट्स ठेवू.
मित्रांनो, हे चिकन ओव्हनमध्ये कुक करण्यासाठी टाकलेलं आहे, त्यासाठी थोडासा अवधी लागणार आहे, त्यासाठी आपण घेऊया छोटीशी विश्रांती.
khamang mejwani.
पोटे मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी. पोटे संडे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी. जिच्या हाताला आहे चव ती कुशल गृहिणी खरी. पोटे स्पेशल मसाल्यांची आहे किमया न्यारी. पोटे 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 मसाले. विसरणी जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहिणीची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे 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 मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, पनवेल.
Huh? Huh?
To do the DTH recharge immediately, just click on TJSB Smart Money. Enter your MPIN. Go to Merchant Payment. Select DTH Recharge, Service Provider, your account number, the money you want to transfer. Select your account, enter transaction PIN, and it's transferred.
Khamang mejwani.
ब्रेकनंतर खमंग मेजवानीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. मित्रांनो, आपण स्टफ चिकन बेक करायला ठेवलेलं आहे, पण याच रेसिपीची पुढची प्रोसेस काय ते आपण सरांकडून जाणून घेऊया. सर, पुढे काय करावं लागणार आपल्याला अजून?
ओके, आता आपलं चिकन ओव्हनमध्ये रेडी होतं आहे.
बरं
त्याच्यासाठी आता कॉन्टिनेंटल डिशमध्ये हा प्रत्येक वेळी एक व्हेजिटेबल आणि एक मॅश पोटॅटोची डिश सर्व केली जाते.
बरं बरं
तर आज त्याच्यासाठी आपण बनवणार कॅरेट अँड पटेटो मॅश.
बरं,
तर त्याच्यासाठी आपण पटेटो आणि कॅरेट्स असे क्यूब्स करून कापून घेतलेले आहेत, कट केले आहेत.
छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत ते एकत्रित करायचे सगळं.
तर ते टाकायचे आणि त्याच्यामध्ये आपण फक्त पाणी टाकायचं आहे.
पाणी टाकायचं त्याच्यामध्ये.
पाणी टाकून शिजवून घ्यायचं आहे.
बरं, बरं सर, हे शिजतंय तोपर्यंत मला सांगा ना की तुम्ही सगळे 20 वर्षामध्ये, आज 20 वर्ष झाली, तुम्ही सगळे 20 वर्षाचा प्रवास केला, त्याच्यामध्ये सगळ्यात तुम्हाला तुम्ही बनवलेली आवडती डिश कोणती होती?
मी बनवलेली होती ती एक कॉन्टिनेंटल डिश.
हां हां.
ती होती stuffed chicken breast with spinach and ricotta cheese.
बापरे, एवढं मोठं नाव म्हणजे सगळं.
हां, मी माझी स्पेशलायझेशन इन कॉन्टिनेंटल केलेली आहे, म्हणून मला कॉन्टिनेंटल डिश फारच आवडतात.
हां हां. बरं, तुम्ही बनवलेली पहिली डिश जेव्हा तुम्ही पहिले सगळ्यांना खायला दिलीत त्यावेळेला तुम्हाला काही रिप्लाय आला का की काय?
हां. हो, ते सगळ्यांनाच फार आवडलं, कारण की ती एक नवीन युरोपियन डिश होती आणि चीज असल्यामुळे सगळ्यांनाच चीज खूप आवडतं.
बरं, चीजचा फ्लेवर त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने.
हां, हां. आणि ते खूपच टेस्टी वाटते.
अच्छा, मग तुम्हाला कुठले पदार्थ जास्त, म्हणजे इंडियन पदार्थ, चायनीज पदार्थ का युरोपियन पदार्थ?
मला मला सगळेच पदार्थ आवडतात, पण मला जास्त मी माझा कुकिंग एक्सपिरियन्स जास्त कॉन्टिनेंटल असल्यामुळे मला कॉन्टिनेंटलची खूपच आवड आहे.
हां, मग बनवायला का खायला?
दोन्ही, खायला आणि बनवायलासुद्धा.
खायला पण म्हणजे अच्छा, ते तुम्हाला तेच जास्त आवडतं.
<laughs> या.
म्हणजे भारतीय पदार्थ किंवा चायनीज पदार्थ थोडंसं तुम्हाला अगदी
हां. असं नाही की आवडत नाही, पण बनवायला मला कॉन्टिनेंटल डिशेस खूप आवडतात.
आणि खाऊ घालायला आवडतं,
ते खूप सोपेसुद्धा असतात आणि टेस्टीसुद्धा त्यांची वेगळी असते. आपले आपण आपले इंडियन पदार्थ आपण नेहमीच खात असतो, पण नवीन काहीतरी करावं, नवीन काहीतरी शिकावं म्हणून ही उत्सुकता नेहमी असते.
नेहमीच खात असतो. हां,
म्हणून मला कॉन्टिनेंटलकडे माझं आकर्षण खूप आहे.
बरं, अजून मला सर असं सांगा की तुम्ही स्वतः अशी एक तुमची एक वेगळी डिश तयार केलेली आहे की त्याच्यावरती संशोधन करून काही की मला असं नाही असं नाही असं काहीतरी वेगळं टाकून असं काही तयार केले तुम्ही?
हो, मी केलेलं आहे.
कोणती डिश होती ती?
ती डिश एक व्हेजिटेरियन डिश होती.
हां हां,
ती म्हणजे मी ना इंडियन आणि कॉन्टिनेंटल एकत्र करून एक फ्युशन क्युझिन करून मी बनवलेलं.
एकत्र करून कॉकटेल केलं सगळं. अच्छा, ते संक्रमित केलं सगळं पूर्ण. आणि मग ती डिश तयार झाल्यानंतर
हो, हो. ती ती वेगळीच टेस्ट होती आणि एक वेगळीच डिश झाली.
तुम्हाला असं त्यावेळेला वाटलं नाही का की मी खायला देतोय, काय झालं असेल, कोणास ठाऊक कशी झाली असेल, कोणा काय असं फिलिंग झालं होतं त्यावेळेला?
मला फिलिंग थोडी असे नाही वाटली की ती वेगळी होणार, कारण की त्याच्यामध्ये आपण इंडियन स्पायसेस आणि कॉन्टिनेंटल स्पायसेस वापरल्यामुळे इंडियन लोकांना ती आपला इंडियन टच आहे म्हणून ती नक्कीच आवडणार.
बरं सर, हे कुठपर्यंत आलं तर बघूया आपण.
हे आता आपल्याला असं शिजवायला पाहिजे सॉफ्ट.
हां हां,
आता त्याच्यासाठी मी खास तुम्हाला दाखवण्यासाठी बनवून माझा डिश बनवून आणलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवतो.
बरं बरं, बघूया आपण. अच्छा
तो शिजल्यानंतर असा सगळा मॅश करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला बटर आणि सॉल्ट टाकायचं आहे.
सर, हे मॅश करून अशा पद्धतीने हा लगदा तयार होतो याच्यामध्ये.
हां, हे सॉफ्ट कुक करायला पाहिजे. मेन म्हणजे हे मॅश करण्यासाठी खूप सॉफ्ट करायला पाहिजे. सॉफ्ट नाही झालं तर हां, शिजून सॉफ्ट करून घ्यायला पाहिजे.
हळूवार ते म्हणजे बरं.
जसे आपण आपल्या इंडियामध्ये आता पावभाजी बनवतो, त्या प्रकारचा आपला हा घट्ट गोळा रेडी व्हायला पाहिजे.
बरं, हा याच्या
आणि तो शिजल्यावर ह्या मॅशरने आपण असा मॅश करून घ्यायचा आहे.
पूर्णपणे हे करून घ्यायचं, त्याला मिक्स करून घ्यायचं, एकरूप करून घ्यायचं.
हां, हां, मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे फक्त सॉल्ट आणि बटर.
बरं बरं.
या प्रकारे आपला मॅश पोटॅटो, कॅरेट आणि पोटॅटो मॅश रेडी आहे.
आता पुढची प्रोसेस काय अजून या पदार्थाची आपल्या?
हां, आता त्याच्यासाठी लागणार आहे आपण घेणार आहे थोडे व्हेजिटेबल्स.
बर.
कॉन्टिनेंटल डिश हमेशा मॅश पोटॅटो किंवा आणि पोटॅटो प्रिपरेशन त्याच्याबरोबर सर्व केली जाते आणि व्हेजिटेबल्स अकम्पनीमेंट असतात. आपण भारतीय लोक तर आपलं जेवण सगळंच मिक्स असतं, व्हेजिटेबल असतं, नॉनव्हेज असतं, सगळंच असतं. पण कॉन्टिनेंटल व्हेजिटेबल म्हणजे ॲज अ फायबर आणि स्टार्च आणि कार्बोहायड्रेट्स हे म्हणून व्हेजिटेबल्स सर्व केले जातात.
बर. आता मग
तर आज आपण व्हेजिटेबल्स घेणार आहोत कॅरेट, झुकिनी.
हां हां हां,
झुकिनी दोन टाईपची आहे, एक ग्रीन झुकिनी आहे आणि एक येलो झुकिनी आहे.
हे आपल्याला उपलब्ध कुठेही होऊ शकते का?
ही आता इंडियामध्ये किंवा भारतात कॉन्टिनेंटल व्हेजिटेबल्स सगळीकडे भेटतात आणि लोक आज नवीन नवीन व्हेजिटेबल खाण्यासाठी उत्सुक आहेत, हेल्दी ऑप्शन शोधतात आहे, म्हणून हेल्थ वाईजसाठी हे सगळे व्हेजिटेबल्स खूपच हेल्दी आहेत आणि लोक आजकाल जास्त प्रमाणात वापरू लागले आहेत.
ते त्याची मागणी आहे चांगल्या पद्धतीची आणि मग ते आपल्याला उपलब्ध पण व्हायला लागलेत.
हां, उपलब्ध आहेत सगळीकडे बाजारात हो हो हां, नाही, ही उपलब्ध आहेत.
त्यामुळे अशा डिश तयार करताना आपल्याला हे सहज आपल्याला उपलब्ध होऊ शकतं. म्हणजे कुठे होणारच नाही आणि मी कसं करू, कसं खाऊ असं होऊ शकत.
फक्त आपण व्हेजिटेबल जे मोठे व्हेजिटेबल स्टोर्स आहेत त्याच्यामध्ये किंवा सुपर मार्केट आहेत तिकडे नेहमीच तुम्हाला भेटतात. आता आपलं मॅश पोटॅटो बेस जो काजलने रेडी केलेला आहे आपल्यासाठी तो रेडी आहे, तो बेस आहे आपला.
हां, बरं.
आणि त्याच्यासाठी आपल्याला चिकनसुद्धा आपलं रेडी आहे, ओव्हनमध्ये चांगलं रोस्ट केलेलं आहे.
बेक होऊन आलेलं आहे चिकन छानपैकी.
त्याच्यासाठी आपल्याला ग्लेस लागणार आहे.
हां,
तो ग्लेस आपण बनवणार आहे ऑरेंज आणि हनीचा.
बरं.
त्याच्यावर ऑरेंज आणि हनी मिक्स करून तो गरम करून तो ग्लेस लावायचा आहे.
हां,
आणि जे व्हेजिटेबल्स लागणार आहेत ते आपण फक्त बटरमध्ये सॉल्ट पेपर टाकून ते सॉटे करायचे.
बरं.
आपले व्हेजिटेबल आता सॉटे झालेले आहेत.
हां,
आपण चिकनला ग्लेस करून घेऊया.
बरं.
ग्लेससाठी आपल्याला लागणार आहे हनी आणि ऑरेंज ज्यूस. त्याचा एक ग्लेस प्रकारे घट्ट ग्लेस बनवून घ्यायचा आहे.
अच्छा, मग ते त्यासाठी त्याला थोडेसे वाफ देणं, गरम करणं त्याला गरजेचं आहे.
त्याला रिड्यूस करायचं म्हणजे शिजवायचं आहे.
रिड्यूस करा, शिजवायचं.
हां, तो आपला ग्लेस आता मी आपला रेडी आहे. तो आपल्याला या ब्रशच्या मदतीने ब्रश करून घ्यायचा.
त्याच्यामुळे काय होतं हा पदार्थामध्ये?
हे जी टेस्ट चांगली येते आणि सॉफ्टनेस राहतो चिकनला.
हां.
चिकन आपण रोस्ट केल्यामुळे त्याला चांगला टेस्ट येतो. आणि आपल्याला काय आज जास्त सॉस आपण वापरणार नाही आहे, कारण की लोकांना जास्त सॉस डिशेस केव्हा केव्हा आवडत नाही आणि रोस्ट आयटम्स चांगले लागतात.
हां, बरं.
जसे हा थोडा वेगळा ट्विस्ट देण्यासाठी मी हा ग्लेस रेडी केलेला आहे.
सॉसपेक्षा हे हा हे चांगलं आहे. बरं, पुढचं आपण काय करणार आहोत?
आता आपल्याला प्लेटिंग करायची आहे.
हा पदार्थ पूर्ण तयार झालेला आहे, आता फक्त त्याला सजवायचं आहे आपल्याला.
प्लेटिंगसाठी आहे सजवायचं आहे आपल्याला.
अच्छा, हा पदार्थ.
बेस रेडी आहे आपला. काजलने आपल्यासाठी बेस बनवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता चिकन सजवूया. त्याच्यामध्ये आपण पहिले व्हेजिटेबल्स डेकोरेट करूया. त्यात थोडे कॅरेट्स,
कारण हे डेकोरेट करणं एक वेगळं कौशल्य आहे, ती एक कला आहे, ती पण आपल्याला कॉलेजमध्ये शिकवली जाते.
एक एक हां, ही प्लेट प्रेझेंटेशन ही खूप महत्त्वाची आहे, कारण की डिश चांगली बनली आणि ती व्यवस्थित प्रेझेंट केली हे खूप महत्त्वाचं आहे.
हां,
कारण की पहिलं हां पाहून लोकांना असं वाटायला पाहिजे की अरे वा, किती छान डिश आहे.
ती पाहूनच असं वाटलं पाहिजे की आता हे खायला हवंय आपल्याला. क्या बात, क्या बात.
आणि मग तशा पद्धतीचं प्रशिक्षण आपल्याकडे दिलं जातं.
हो, आमच्या स्टुडंटला प्लेट प्रेझेंटेशनची खूपच आवड आहे. ते नेहमीच आम्हाला विचारत राहतात की सर, आपण वेगळी प्रेझेंटेशन करूया का, हे असं लावूया का, ते तसं लावूया का.
हां,
ते काजल तर खूपच उत्सुक असते काय काय वेगवेगळे प्रेझेंटेशन करण्यासाठी.
बरोबर. <laughs> अच्छा, म्हणजे एक ही सुद्धा एक कला आहे, एक कौशल्य आहे ते.
ही एक मेन महत्त्वाची कला आहे. तुम्ही डिश तर बनवू शकता, पण ती प्रेझेंट कशी करणार, त्याचं गार्निश कसं बनवणं, हा आपले, कारण की आपण तर डिश केली, पण आपली क्रिएटिव्हिटी कशी लोकांसमोर दाखवायची, क्रिएटिव्हिटी कशी आणायची, ती प्रेझेंटेशननेच आपण करू शकतो.
हां, प्रत्येक जण कल्पना आपल्या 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 कल्पनेतून ते साकार करतो. बरोबर बरोबर आहे सर. आता आपण पुढचं बघू कसं काय करणार आहोत अजून.
हां, आता आपलं बेस आणि व्हेजिटेबल्स रेडी आहे. आपण चिकन ह्याच्यावर ठेवूया.
ठेवलेलं आहे.
हां, आणि गार्निश म्हणून मी हे स्प्राउट्स वापरलेले आहेत.
हां, त्याच्यावरती ठेवायचं का आपल्याला ते?
हां, हे आपल्याला अलगदपणे व्यवस्थित ठेवायचे.
अच्छा, आता ही डिश पूर्णपणे ही प्रेझेंट करण्यासाठी तयार.
रेडी आहे. ही झाली आपली chicken stuff Christmas stuffing ready.
Mejwani, mejwani, mejwani.
Mejwani, khamang mejwani.
आता आपलं स्टफ चिकन रेडी आहे.
बर,
आता तुम्ही आम्हाला सांगा की टेस्ट करून ही कशी झालेली आहे आणि आपल्या प्रेक्षकांना सुद्धा नक्कीच सांगा.
नक्कीच नक्कीच बघूया आपण. नक्कीच छान, एकदम चांगलं वाटतंय बघायला सुद्धा. आणि निश्चितपणे तुम्हाला सांगतो की हे नुसतं बघायलाच नाही तर खाण्यास सुद्धा आनंद आहे. ही डिश तुम्ही नक्की तुम्ही तुमच्याकडे सुद्धा करून बघा, कारण एक चिकन जे आपण काही नेहमी करत असतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे चिकन दिसतंय आपल्याला याच्या इथे पूर्णपणे. सर बघूया का?
आणि मी हा कॉन्टिनेंटल डिश भारतात प्रचलित करण्याचा किंवा ट्राय करायचा एक प्रयास केलेला आहे आणि ते तुम्ही नक्कीच प्रेक्षकांपर्यंत पोहोचवाल ही माझी आशा आहे.
तुम्ही करताय. नक्कीच नक्कीच सर, बघतो मी कसं झालं ते. वा, अतिशय सुंदर डिश झालेली आहे. म्हणजे मी सुद्धा ही डिश पहिल्यांदाच खातोय सर. खूप छान, खूप चांगलं बनवलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीची डिश आपल्या भारतामध्ये बनवली जाते हे सुद्धा तुम्ही आज सांगताय आम्हाला, प्रेक्षकांना सांगताय.
प्रेक्षकांना
आणि आपल्याला मोठमोठ्या हॉटेलमध्ये ही डिश आपल्याला मिळू शकते. सर तुम्ही
आणि मेन करून हे कोणीसुद्धा घरी बनवू शकतो, ही एवढी सोपी डिश आहे आणि सगळं काही आपल्या बाजारात आजकाल भेटतं, उपलब्ध आहे.
उपलब्ध आहे संपूर्णपणे.
आणि आपण नेहमीच महाग महाग रेस्टॉरंटमध्ये जातो खायला, पण तीच डिश आपण घरी कशी रेस्टॉरंट स्टाईलमध्ये बनवू शकतो, आज मी माझा हा प्रयत्न आहे.
khamangmejwani@gmail.com वर, facebook.com/khamangmejwani किंवा youtube.com/unb sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, 9869009449 किंवा 02227459449.
तर सर, तुम्ही आमच्या या खमंग मेजवानीमध्ये खमंग डिश आम्हाला बनवून दाखवली, त्याबद्दल आम्ही खमंग मेजवानीतर्फे खूप खूप आभारी आहोत. आणि आजच्या या खमंग मेजवानीच्या एपिसोडनिमित्त पोटे मसाले आणि खमंग मेजवानीतर्फे आम्ही तुम्हाला एक गिफ्ट देतो आहे. त्याच्यामध्ये पोट्यांनी तयार केलेले मसाले आहेत आणि हे मसाले तुम्ही तुमच्या डिशमध्ये की तुमच्या ह्या सगळ्या खमंग तुम्ही जेव्हा स्वयंपाक करता, मुलांना दाखवता, त्यामध्ये वापरून बघा आणि आम्हालाही सांगा. मित्रांनो, तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका चांगल्या खमंग एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.